अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रवीण अरुण कानवडे, केंद्रीय अध्यक्ष श्याम महाराज भाकरे, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बाळू विशे यांच्या उपस्थितीत साईबाबांच्या शिर्डी या पावन नगरीत KBS grand hotel, Rahata road येथे राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये राज्य कार्यकारिणीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. राज्याचा आढावा घेण्यात आला, तसेच काही ठराव पारित करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष व केंद्रीय अध्यक्ष यांनी संबोधित केले व राज्यस्तरीय फेरनिवड करण्यात आल्या. निवड करून सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. फेरनियुक्त्या: केंद्रीय अध्यक्ष श्याम महाराज भाकरे, राष्ट्रीय युवा अध्यक्ष दलजीत सिंग, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रमाकांत गणपत दाभणे, राज्य प्रसिद्धी प्रमुख आकाश अशोक सुखदेवे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्रदीप आवटी, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष दिवेश खरात, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष कृष्णा घाटोळ, कोकण प्रदेश अध्यक्ष विलास कडव, अहमदनगर जिल्हा उत्तर अध्यक्ष कृष्णा जाधव चौधरी, अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष मारुती सोनवले, पनवेल तालुका अध्यक्ष सुधाकर सुखदेव गुंड, पनवेल उपाध्यक्ष रवींद्र गायकर, राहुरी तालुका अध्यक्ष ऋषिकेश घागरे, पारनेर तालुका अध्यक्ष सागर भाऊ वराळ, पारनेर सोशल मीडिया प्रमुख अजय शेलके, राहुल सोमनाथ राऊत, अमोल बाळासाहेब राऊत, मारुती भाऊराव सोनवले या सर्व पुढील वाटचालींसाठी सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
CHHAWA NEWS या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.